नाही विषय, पण परवा सुद्धा मला फरमाईश आली आणि खरोखर सांगतो लांबोरे बुवा, तुम्ही जिथं कुठं असाल ऐकत असाल हे शब्द निश्चितपणे ऐका. तुम्ही जेव्हा जेव्हा नसताना माझ्या बारीला तरीसुद्धा आईच्या गाण्याची हे कटिंग मला येते. या ठिकाणी राजूदादांच्या माध्यमातून, राजूदादा खेडेकर गावासकट सांगतो, राजेंद्र खेडेकर गाव तिवरे मेढे यांच्या माध्यमातून 500 रुपये आलेत. म्हटलं आईच्या गाण्याची कट तेवढी द्या, तर तेवढी आपलं बघा, नाही तर बुवा तुम्हाला असं वेगळं नको वाटायला. तुम्ही नसता जेव्हा माझ्या जोडीला असतं तुम्ही आलायत, मला माहिती आहे गर्दीमध्ये कुठेतरी आहेत आणि हे शब्द माझे निश्चितपणे तुम्ही ऐकताय याची मला खात्री आहे. तरीसुद्धा तुम्ही नसताना सुद्धा मला 2-3 वेळा तुम्ही माझ्या जोडीला नव्हतात तरीसुद्धा दुसरे बुवा होते तरीसुद्धा या गाण्याची कट द्या असं मला फरमाईश बऱ्याच वेळा आलेली आहे आणि हे सत्य आहे. मी रंगमंचावर बोललेलो आहे, मी खोटा बोलणार नाही आणि हा विठुरायाचा दरबार आहे, यात तर खोटं चालणारच नाही. निश्चितपणे खरा खोटं तर न्याय निवाडा करणारा माझा विठुराया, माझी रखमाई बसलेली आहे आणि निश्चितपणे हे खरंच सांगतोय तुम्हाला. दादानी सुद्धा फरमाईश दिले. तर बुवांचा गण सुंदर आहे, मी त्यांच्या इतका सुंदर गाऊ शकत नाही, पण कटिंग मी सुंदर काढलेली आहे. फक्त बुवांचा पहिला गण ऐकवतो आणि कट देतो, ऐका. विचार हा किती आहे इतकही नाही बर, देणारा आहे ना आपला तो लंबोदर, काडवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू. मला वाटतंय शाहीर उपस्थित आहे इथं आणि राग नसावा, लोभ नसावा किंवा राग नसावा शाहीर, कारण शक्तीवाले शाहीर आम्ही सुद्धा तुमच्या भौरीमध्ये दुसऱ्या बारीत येतो. तर माझी विनंती आहे, तुम्ही जर जवळ असाल तर हे गाणं जर तुमच्या आवाजातून गेलं फार बरं होईल, मग मी उत्तर देईनच. माझी विनंती आहे शाहिरांना, जर जवळ कुठं असतील तर बघा, शक्तितुरा भेद आहेच, आपण रंगमंचावर दुश्मन, हा दुश्मनी रंगमंचापुरती. परवा सुशांत बुवांना पण सांगितलं मी, चार शब्द चांगलंच सांगितले, ते यूट्यूबला आले ते बघा तुम्ही, सावकाश, काळजी करू नका. त्यांची पण बघा आणि माझी पण बघा, भाषा बघा, संस्कार बघा. मी असं नाही म्हणणार त्यांचे वाईट आहेत म्हणून, त्यांच्या आईबाबांना दोष देणार नाही मी, कुणालाच नाही, ना लांबोरे बुवांना ना आजच्या डिके बुवांना, मी कुणालाच दोष देत नाही. हा, आपण आपले संस्कार आपण आत्मसात करायचे असतात. चार शब्द चांगलंच सांगितले त्यांना. फक्त लांबोरे बुवांना विनंती की जर तुम्ही जवळ असाल तर हे गाणं तुमचं आहे, ते तुमच्या आवाजात झालं तर फार होईल चांगलं. मी देतोय तुम्हाला वेळ, जरा 5 मिनटं आलात तर फार बरं होईल. येत आहेत, येत आहेत, येत आहेत, कोणतरी येत आहेत, थांबा, कोणतरी येत आहेत. आलं काय? विचार हा किती आहे इथं काही नाही बर, देणारा आहे ना आपला तो लंबोदर, काडवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर आये सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सुंदर गाणं आहे. बुवा लाजत असतील, असू द्या, लाजतायत पण गाजतायत महाराष्ट्रामध्ये. आज लाजतायत पण महाराष्ट्रामध्ये गाजतायत. म्हणून उत्तर कसं दिलं आहे का? आणि त्या उत्तराशी मित्रांनो म्हणजे मोठेपणा नव्हे, पण त्या उत्तराला समाजानं मान्य केलं म्हणून हे 500 500 येतात ना. बुवा नसलेल्या माझ्या जोडीला तरी त्यांच्याकडून मला फरमाईश येते, बुवा ते आईच्या गाण्याचे कट काय दिली होती द्या, हे 500 घ्या, पण ती कट तेवढे आम्हाला ऐकून दाखवा, कशी कट ऐका ऐका. बुवाने आईला विनवलं की आहे हां नोकरी धंदा करायला पोटा पाण्यासाठी मी मुंबईला आहे, काय काय आणू सांग, मी कर्ज काढीन, काही करीन, पण गणपतीला गौराईला सजवायसाठी काही नाही काहीतरी लेख करणार तुझा, असं त्यांनी आईला विनवलं. मग आई काय म्हणते आता, आता माझी बाजू शक्तीवाल्याची, आई काय म्हणते ऐक का, आई काय म्हणते, आई बाप सोडून गावी, प्रत्येक घराला टाळी लागलेली आहे, म्हातारा म्हातारी दोघंच गावात आहेत घरात त्या राहायला, बाकी सगळं मुंबई पुण्याला पोटा पाण्याच्या मागं बायका पोरा घेऊन. मग आई काय म्हणते, आई बाप सोडून गावी, अरे पोटासाठी गेलास दूर, पण दिन रात मला लेकरा गड्या तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. अरे बावा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. अरे बावा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. अरे
बाबा काय नको आणू, तो फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. रे बाबा काय नको आणू, तो फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला.
बावा काय नको आणू, तू फक्त ये. मी नातवंडांना वर्षभर पाहिलं नाही, माझा काळीज तुटतोय तुझ्यासाठी, मला हुरहुर लागलेली आहे तुझी. नातू नातवंडांना घेऊन ये, सुनाला घेऊन ये, एक 2-4 दिवस राहा आणि आपला खुशाल तुझ्या मुंबईच्या घरात किंवा काय पुण्याला कुठं राहत असेल तिकडं तू जा, अशी आई सांगते. आणि हे कटिंग मित्रांनो समाजानं निश्चितपणे मान्य केलेले आहे आणि म्हणून मला अजूनपर्यंत ही बक्षिसं येतात ना. बुवा नसलं ना बारीला माझ्या जोडीला तरी परवा पण आली काय रो परवा 10 तारखेला हात खांब्यात बारी गेली. मोठं बुवा तुमचे, तुमच्या गावातलेच बुवा होते जोडीला. परवा पण फरमाईश आली तेव्हा पण घेतलं 500, आज पण 500 घेतले.